शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, सध्याच्या वातावरणामध्ये कधी कधी रिमझिम येते, त्यावेळेस रिमझिम बंद झाल्यानंतर एक दमट वातावरण निर्मिती होते. त्यामुळे काय होतं, आपल्या पिकात ज्या रसशोषण करणारे किडे आहेत त्यांचा प्रादुर्भाव प्रामुख्याने जास्त प्रमाणात झालेला दिसून त्यामध्ये पांढरी माशी आणि थ्रिप्सचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये झालेला दिसून आहे. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्सवरती जर कंट्रोल मिळायचा असेल तर आपण प्रिव्हेंटिव्ह काळजी घेणे गरजेचे आहे. बघा, थ्रिप्सचे जर थोडक्यात बघितलं लक्षण आहे तर बघा शेतकरी मित्रांनो, पानाच्या पाठीमागे इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे पानाच्या पाठीमागे तपकिरी रंगाचा असा लालसर आपल्याला गडदसा एक रंग दिसून येतो आणि आपली पाने जी आहेत ती आकाशाकडे वाटीसारखी झालेली दिसून येत आहेत. त्यावेळेस जर कमी प्रमाणात प्रकोप असेल तर पानाच्या पाठीमागे तपकिरी लालसर होतं आणि जास्त प्रमाण जर झालं तर वाटीसारखी आपल्याला ती पाने झालेली दिसून येते. त्यावेळी त्यामुळे काय होतं आपल्या पिकाचे नुकसान. बघा, जर तपकिरी जर रंगाची झाडे झाले पाने झाले असेल तर त्या ठिकाणी क्लोरोफिलची मात्रा त्या ठिकाणी नष्ट होते, त्यामुळे प्रकाश संश्लेषण त्या ठिकाणी होत नाही आणि अन्नग्रहण होत नाही, त्यामुळे आपोआपच आपले उत्पादन घट झालेले दिसून येते. त्यामुळे वेळीच जर आपण थ्रिप्सवरती कंट्रोल मिळवला तर नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, जर आपण यावरती कंट्रोल मिळवायचं असेल तर त्याच्या थ्रिप्सचा अटॅक किती प्रमाणात आहे त्यानुसार आपण कीटकनाशक घेणे गरजेचे आहे. तर प्रथम बघितलं तर आपण कीटकनाशकामध्ये आपण वेगवेगळे कीटकनाशक आहेत, थोडक्यात आपण जे चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळणारे आहेत ती आपण कीटकनाशक थोडक्यात बघूया. पहिलं बघितलं तर घरडा कंपनीचं पोलीस आहे शेतकरी मित्रांनो. बघा, यामध्ये घटक बघितलं तर इमिडाक्लोप्रिड त्याचबरोबर फिप्रोनिल हे दोन घटक आपल्याला पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, त्याच्याच एक बायर कंपनीचे लिसेंटा या दोन कीटकनाशकामध्ये हे घटक इन्क्लूड आहेत, त्यामुळे तुम्ही या दोन्हीतील कोणतेही एक घेऊ शकता आणि स्प्रे करू शकता. थ्रिप्सवरती चांगल्या प्रकारे आपणाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळवून देणार आहे. याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर पंधरा लिटरचा जर पंप असेल तर तुम्ही आठ ग्रॅम घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये दुसरा कीटकनाशकाचा विचार केला तर सिमोडिस, सिजेंटा कंपनी सिमोडिस यामध्ये आयसोक्लोरोसिरम हा घटक आपल्याला पाहावयास मिळतो. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल हे किमतीने खूप मोठ जास्त आहे, परंतु जर आपल्याला लाँग ड्युरेशनमध्ये जर इफेक्ट पाहिजे असेल तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता, कारण की एकदा स्प्रे केल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी थ्रिप्स असेल किंवा अंडी अळीवर्गीय किडीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी सिमोडिसमुळे चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळतो आहे. शेतकरी याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर तुम्ही पंधरा ते वीस एम एल पंधरा लिटर पंपाला तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आणखीन जर कीटकनाशकाचा विचार केला तर तुमच्या पिकामध्ये जर अळीवर्गीय कीड असेल किंवा त्याचबरोबर थ्रिप्स असेल तर डेलिगेट, शेतकरी मित्रांनो, डाव्या ॲग्रो कंपनीचं एक डेलिगेट चांगल्या प्रकारचे कीटकनाशक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्यावरतीसुद्धा थ्रिप्सवरतीसुद्धा चांगल्या प्रकारे डेलिगेट आपल्याला कंट्रोल पाहावयास मिळून येतो आहे. शेतकरी मित्रांनो, जर या ठिकाणी जर तुम्ही आणखीन जर तुम्हाला थ्रिप्सचा अटॅक जास्त वाटत असेल तर थोडक्यात तो एक दोन कॉम्बिनेशन मी सांगतो.
बघा, आपल्या पिकामध्ये लान्सर गोल्ड आणि ॲक्ट्रा जर याचा वापर करत असेल तर नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला ते देऊन जाणार आहे. लान्सर गोल्ड तीस ग्रॅम आणि ॲक्ट्रा हे तीस ग्रॅम घेऊन प्रति पंधरा लिटर तुम्ही स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो, आणखीन यामध्ये जर तुम्ही कॉम्बिनेशन पाहत गेला तर मोनोक्रोटोफॉस आणि आसाटाप हे घेऊनसुद्धा स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर तुमच्या पिकामध्ये जर आणखीन जास्त प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक असेल तर बघा, फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड जसं की पोलीस हे कीटकनाशक, त्यामध्ये नीम ऑइल दहा हजार पी पी एमचं नीम ऑइल घेऊन जरी स्प्रे केला तरी नक्की त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात आपण ह्या कीटकनाशकांच्या स्प्रेविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आपापल्या मार्केटनुसार, आपापल्या अटॅकच्या थ्रिप्सच्या अटॅकनुसार तुम्ही आप कमी जास्त प्रमाण घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. चांगल्या त्या चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळून जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण थोडक्यात थ्रिप्सवरती कंट्रोल मिळवण्यासाठी ज्या ज्या कीटकनाशक आपल्याला फायद्याचे आहेत त्याच्या माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन आणि प्रेस करा.